नमस्कार मित्रांनो, आपल्या Teacher Factory या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, बनावटगिरीनं मिळवलेली नोकरी, शिक्षक भरती घोटाळा या ठिकाणी एक घोटाळा जो आहे तो उघड झालेला आहे. तर हा घोटाळा काय आहे आणि या ठिकाणी नेमकं कशा प्रकारे बनावटगिरी झालेली आहे याची डिटेल्स माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, ही जी बातमी आहे लोकमत या पेपरमध्ये आलेली बातमी आहे. तर या ठिकाणी ही जी बनावटगिरीनं मिळवलेली नोकरी आहे आणि नेमकं कशा प्रकारे या ठिकाणी ह्या नोकऱ्या मिळवलेल्या आहेत आपण पाहणार आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता टायटल, बनावटगिरीनं मिळवलेली नोकरी, 154 शिक्षक आणि कर्मचारी या ठिकाणी गेले घरी. तर या ठिकाणी सविस्तर बातमी अशी आहे की या ठिकाणी अभिमन्यू कांबळे, राम शिनगारे यांनी दिलेली लोकमत न्यूज नेटवर्कची ही बातमी आहे. छत्रपती संभाजीनगर, नोंदवलेल्या जावक क्रमांकाच्या खाली रिकाम्या असलेल्या जागेवर उपजावक क्रमांक टाकून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी नोकरी मिळवणाऱ्या 154 जणांच्या सेवा समाप्तीचे आदेश शिक्षण उपसंचालक अनिल साबळे यांनी नुकतेच काढलेले आहेत. यांनी काय केलेले आहेत, अनिल साबळे यांनी हे सगळे आदेश काढलेले आहेत. त्या आदेशामध्ये काय सांगितलेलं आहे की 154 जणांचे दिलेले आहेत. तसंच त्याशिवाय संबंधितांना देण्यात आलेल्या वेतनाची वसुली, दोषी असलेल्या शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांची कारवाई करण्याचे आदेश देखील या ठिकाणी काय देण्यात आलेले आहेत. या निर्णयामुळे परभणी जिल्ह्यातील शालेय शिक्षण विभागामध्ये खळबळ माजली आहे किंवा उडाली आहे. सदर घोटाळा हा लोकमतने 16 ते 18 एप्रिल 2022 या कालावधीमध्ये वृत्तमालिकेच्या माध्यमातून चव्हाट्यावर आणला होता. त्यावर शिक्षण उपसंचालकांच्या कारवाईनं या ठिकाणी शिक्कामोर्तब झाले आहे आणि परभणीतील शिक्षण विभागामध्ये 2015 15-16 ते 16 ते 17 व 17 ते 18 या सर्व काळातील शिक्षण भरतीमध्ये घोटाळा केलेल्या सर्वांना या ठिकाणी काय केलेलं आहे, बडतर्फ केलेलं आहे. बनावट जावक क्रमांकाच्या आधारे थेट नोकरीमध्ये घेण्यास मान्यता देणाऱ्या शिक्षण विभागातील तत्कालीन शिक्षण अधिकारी, वेतन अधीक्षकासह इतरावर या प्रकरणी कारवाई होणार आहे. तसंच त्याविषयीचे आदेश देखील शिक्षण उपसंचालक जे आहे त्यांनी परभणीच्या विद्यमान शिक्षण अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी तशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत. विशेष म्हणजे ज्यांनी नोकरी मिळून वेतन घेतलेले आहे त्यांच्याकडून देखील वेतन वसुलीसाठी नियमाचा आधार या ठिकाणी घेतलेला आहे, म्हणजे त्यांचंसुद्धा वेतन या ठिकाणी घेतले जाणार आहे. नेमणूक केलेले कर्मचारी वर्ग 3 व वर्ग 4 मधील आहेत, त्यामुळे त्यांच्याकडून वेतनाची वसुली करता येते का नाही याविषयी देखील शिक्षण विभाग काय करणार आहे या ठिकाणी निर्णय घेणार आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी शिक्षक व आणि शिक्षकेतर जे 154 कर्मचारी आहेत त्याविषयी निर्णय घेतला जाणार आहे. तर या ठिकाणी बघा, फेटाळलेल्या संचिका मान्यता म्हणजे या ठिकाणी जुनी बातमी आहे, लोकमत इम्पॅक्ट या ठिकाणी आहे. शिक्षण आयुक्ताच्या आदेशानुसार शिक्षण उपसंचालक कार्यालयानं सुनावणी घेऊन संबंधितांच्या संचांना मान्यता देणारे आदेश रद्द करण्याची कारवाई केलेली आहे, अशी माहिती या ठिकाणी अनिल साबळे जे शिक्षण उपसंचालक छत्रपती संभाजीनगर विभाग यांच्यामधले या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी पुढील माहिती पाहण्या अगोदर डबल ओ अकॅडमीची आपली शिक्षक पात्रता भरती परीक्षा म्हणजेच टेट भरती परीक्षा या ठिकाणी सुरू होणार आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये एक्झाम असल्यामुळे आपली बॅच जी आहे या ठिकाणी ऑलरेडी सुरू झालेली आहे. ज्यांना या ठिकाणी बॅच जॉईन करायची असेल ते या ठिकाणी बॅच जॉईन करू शकतात, ज्या बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह क्लास असतील, रेकॉर्डेड लेक्चर असतील, मोफत टेस्ट सिरीज असणार आहे, ज्याच्यामध्ये पेपर 1 आणि पेपर 2 दोघांची सुद्धा या बॅचमध्ये तुमची काय तयारी केली जाणार आहे. लेक्चर मिस झाले तर तुम्ही परत पाहू शकता. हे सर्व लेक्चर्स आयफोनवर उपलब्ध आहेत, तसंच या ठिकाणी लॅपटॉपवर सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले आहे, जेणेकरून तुम्ही हे लेक्चर कधीही आणि केव्हाही पाहू शकता. विशेष म्हणजे एक लेक्चर तुम्ही किती वेळा बघू शकता. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे आणि प्रत्येक विषयाला स्वतंत्र विषयाला स्वतंत्र शिक्षक या बॅचमध्ये तुम्हाला भेटतील. तर या ठिकाणी ही बॅच जॉईन करण्याची या ठिकाणी 8010457760 या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तसंच या ठिकाणी डबल ओ अकॅडमीचं ॲपसुद्धा तुम्ही काय करू शकता, डाउनलोड करू शकता. याच्यासोबतच तुमच्यापैकी MH set भरती परीक्षा जी आहे 2024ची, तिची तारीख 7 एप्रिल या ठिकाणी डिसाईड झालेली आहे. तर या 7 एप्रिलच्या बॅचसाठी सुद्धा डबल ओ अकॅडमीची या ठिकाणी बॅच जी आहे ती 1 तारखेला सुरू होणार आहे. हे 1 तारखेपासून आपण बॅच जॉईन करू शकता. ही ऑनलाईन स्वरूपाची बॅच आहे. या बॅचमध्ये तुम्हाला live class, recorded lecture, test series, notes, ebook, online unlimited view अशा सगळ्या गोष्टी उपलब्ध होणार आहेत. याच्यासाठी सुद्धा तुम्ही 8010457760 या नंबरवर संपर्क करून बॅचेसची चौकशी करू शकता किंवा double academy Pune app download करून तेथे तुम्ही बॅच काय करू शकता, जॉईन करू शकता. आशा करतो ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि तुम्हाला या ठिकाणी घोटाळ्याबद्दल काय वाटते याची तुम्हाला कमेंट करायची आहे. तसंच तुम्हाला तुमचा जो पेपर 2 आहे सेट परीक्षेसाठी तो कोणता पेपरवरची तुम्ही तयारी करताय त्याची कमेंटसुद्धा तुम्हाला करायची आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.